नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदासह वीस नगरसेवककरिता दोन डिसेंबर रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. दहा हजार सातशे तेरा पुरुष, दहा हजार दोनशे पंचेचाळीस असे एकूण वीस हजार नऊशे अठ्ठावन्न मतदारांपैकी आठ हजार तीन पुरुष व सात हजार दोनशे एक स्त्री असे एकूण पंधरा हजार दोनशे चौतीस बहात्तर पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळी सात वाजून तीस मिनिटांपासून मतदानास सुरुवात करण्यात आली. सकाळपासून ते दुपारी एक वाजून तीस मिनिटांपर्यंत चार हजार दोनशे एकोणचाळीस पुरुष तर तीन हजार आठशे दोन असे एकूण आठ हजार पाच एकोणचाळीस अठ्ठेचाळीस एकोणचार मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. दुपारनंतर धीम्या गतीने मतदान सुरू होते. नऊ चारच्या सुमारास मतदानाचा वेग घेतला. आठ हजार तीन पुरुष तर सात हजार दोनशे एक स्त्री असे एकूण पंधरा हजार दोनशे चौतीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला.